यवतमाळ येथे शिक्षण समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. पंधरा मार्च दोन हजार चोवीस या संच मान्यतेचा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करण्यात यावा, तसेच शिक्षक सेवक पद रद्द करा, सर्व समित्या रद्द करून एकच शाळा व्यवस्थापक समिती ठेवण्यात यावी, वार्षिक परीक्षेचा वेळापत्रकात बदल करा, यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने धरणे देत सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. नव्या संच मान्यतेमुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेला मोकळीस आणणारा हा अन्यायकारक संच मान्यता निर्णय आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, नगर परिषद, खासगी अनुदानित तमाम शाळेतील हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. शिवाय यामध्ये वीस पेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांना सहावी ते आठवी पर्यंतच्या वर्गांना शून्य शिक्षक दाखविलेले आहे. त्यामुळे या वर्गांना अध्यापन करणारे शिक्षक राज्यात अतिरिक्त होणार आहेत. आज सोमवारी महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या वतीने हा अन्यायकारक निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा, शिक्षण सेवक पद रद्द करावे, सर्व समित्या रद्द करून शालेय स्तरावर एकच समिती ठेवावी, वार्षिक परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करण्यात यावा आदी मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा शालेय शिक्षण मंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांसह विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षक नेते ज्ञानेश्वर नाकाडे, जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार, पतसंस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर, प्रफुल्ल फुंडकर, पप्पू पाटील भोयर, गजानन उल्ले, महेंद्र वेळुरकर, महेश सोनेकर, विनोद क्षीरसागर, विलास भड, संदीप गोहोकार, सुनीता बुटले, विजय मलकापुरे, राजेंद्र गोबाटे, पुंडलिक उबाळे, प्रमोद पवार, विजय निवल यांच्यासह जिल्हाभरातील शिक्षक उपस्थित होते.
हा जो संच मान्यतेचा जी आर आहे हा गरिबाचं शिक्षण संपवणारा जी आर आहे, प्राथमिक शाळा संपवणाऱ्या संपवणारा जी आर आहे, त्यानंतर शिक्षकांची पदं कमी करणारा जी आर आहे. एकूणच गरिबाचं शिक्षण होणार नाही, त्यामुळे हा जी आर शासनानं रद्द केला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय नाव तुमचं?
पुंडलिक रेकलवार, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती.